Talegaon M I D C police स्टेशनमधील आमचे अ, दहशतविरोध दहशतवाद विरोधी पथकाचे कर्मचारी P S I Prashant Relekar, अ, पोलीस शिपाई रोशन पगारे व रोहित माने यांना गोपनीय माहितीद्वारे इन्फॉर्मेशन मिळाली की तळेगाव M I D C police स्टेशनच्या हद्दीतील नऊ लाख उमरे या गावाजवळील एका खाजगी कंपनीमध्ये अ, खोली नंबर चौवेचाळीस या ठिकाणी काही बांगलादेशी नागरिक राहत आहेत आणि ते बंगाली भाषा बोलत आहेत. त्या अनुषंगाने सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता त्या ठिकाणी हुसेन शेख, वय वर्ष एकतीस, मूळगाव कुसरवल्ली, थाना सिख सातखिरा, बांगलादेश, मोनिरुल गाझी व अमरील साना असे तीन व्यक्ती त्या ठिकाणी आढळले. सदर तीन व्यक्तींकडे अ, भारतीय अ, आधार कार्ड, पॅन कार्ड व ई श्रम कार्ड स- सापडले. त्यासोबतच बांगलादेशमधील अ, त्यांचा पासपोर्ट, बांगलादेश बर्थ सर्टिफिकेट हे त्यांच्या मोबाईलमध्ये आपल्याला आढळून आलं आणि मोबाईलमध्ये त्यांनी काही बांगलादेशी नंबर्सला फोन केल्याचं दिसून आलं. या अनुषंगाने अ, या तिन्ही जे व्यक्ती होते यांनी बनावट कागदपत्राचा वापर करून भारतीय अ, आधार कार्ड, पॅन कार्ड व ई श्रम कार्ड तयार केल्याचं निष्पन्न झालं. त्या अनुषंगाने तिघही अ, आरोपींच्या विरोधात अ, गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सत्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्यायसंहिताच्या कलम तीनशे अठरा, तीनशे छत्तीस, तीनशे चाळीस सोबत परकीय ना नागरिक कायदा एकोणीसशे सेहेचाळीसशे चौदा ए, चौदा बी, चौदा सी व पासपोर्ट अधिनियम अ, कलम तीन अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तिन्ही आरोपी अटक असून त्या अनुषंगाने तपास पी एस आय रेडेकर करीत आहेत. मागील आठ महिन्यापासून सदर बांगलादेशी इसम हे अ, नवलाख उमरे या परिसरात परिसरात राहत असल्याची माहिती मिळाली आहे.